बिजोटे येथे भगवान वीर एकलव्य यांच्या भव्य पुतळ्याचे अनावरण. आज बागलाण तालुक्यातील बिजोटे येथील आदिवासी वस्तीवर एक ऐतिहासिक क्षण पाहायला मिळाला. भगवान वीर एकलव्य यांच्या भव्य पुतळ्याचे अनावरण बागलाणचे लोकप्रिय आमदार दिलीप मंगळू बोरसे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. या प्रसंगी आमदार साहेब म्हणाले की, वीर एकलव्याची कथा केवळ एका योद्ध्याची नसून ती स्वाभिमान, निष्ठा व शिक्षणासाठी अथक तळमळ याचा संदेश देणारी प्रेरणादायी गाथा आहे. समाजातील प्रत्येक तरुणाने एकलव्यांच्या आदर्शाचा वारस जोपासावा. यावेळी उपस्थितांना दिवाळीच्या शुभेच्छा देत असताना आमदार बोरसे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पुकारलेल्या हर घर स्वदेशी या आवाहनाला प्रतिसाद देण्याचे आवाहन केले. त्यांनी नागरिकांना विशेषतः आदिवासींनी तयार केलेले स्थानिक उत्पादने खरेदी करण्यावर भर देण्यास सांगितले. या सोहळ्याला गावचे सरपंच पोपट जाधव, इतर मान्यवर आणि परिसरातील आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्यामुळे कार्यक्रमाला उत्साहपूर्ण वातावरण लाभले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशा स्थानिक बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी परशुराम आयरे.